सात जून दोन हजार पंचवीसचा हवामान अंदाज आपण संपूर्ण डिटेल्स व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण जिल्ह्यांच्या स्वरूपात पाहू. जो काही नाशिक, ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, जो काही कोल्हापूर, सोलापूर, जो पुणे एरिया आहे या ठिकाणी, तसेच छत्रपती संभाजीनगर मात्र या ठिकाणी ढगाळ वातावरण दुपारी तीन वाजायचा वाजता राहणार आहे. सोलापूर या ठिकाणी सुद्धा दुपारी तीन वाजता ढगाळ वातावरण राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये जो काही विदर्भ एरिया आहे या ठिकाणी दुपारी तीन वाजल्यापासून ते संपूर्ण दिवसभरात कुठेही तुम्हाला पाऊस पडलेला आढळला जाणार नाही. फक्त जो काही नागपूर सिटी आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण तसेच झिमझिम रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडलेला जाणवेल. तीन वाजता दुपारी डिटेल्समध्ये आपण पाहू नेमका पाऊस कुठे कुठे पडण्याची शक्यता आहे. जो काही जास्त प्रमाणात पाऊस पडू शकतो असं संभाव्यता आपण पाहणार आहोत. जो काही खोपोली, पुणे, जेजुरी, गोरेगाव, चिपळूण, जो काही सातारा, वडूज, विटा, कराड, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली, निपाणी, सावंतवाडी जो काही हा एरिया आहे या ठिकाणी जत या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात पडू शकतो. म्हणजेच या ठिकाणी पाऊस एक दहा मिलीमीटरपर्यंत पडू शकतो आणि जी पुढील जे नाव सांगणार आहे त्या ठिकाणी थोडा कमी प्रमाणात पाच मिलीमीटरपर्यंत पडू शकतो. जो सांगली सांगली जो काही विजयपूर, जत, इंदी, पंढरपूर तसेच सोलापूर, धाराशिवचा काही भाग, इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा, जामखेड, अहिल्यानगर, जो काही खेड, जुन्नर, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, वाडा, पालघर, डहाणू, सिलवासा, नाशिक या भागामध्ये तसेच मनमाड, विजयपूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दुपारी तीन वाजता कमी प्रमाणात थोडा पाऊस पडू शकतो. तर आपण दुपारी तीनच्या नंतर महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती राहणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. सहा वाजाय पाच सहा वाजाच्या सुमारात मात्र सांगली हे जे काही जिल्हा आहे हा मात्र रडारवर राहणार आहे. सांगली, कोल्हापूर, विटा, कराड, वडूज, सातारा, निपाणी, गोकाक, जत, पंढरपूर हे जे काय जिल्हे आहेत या ठिकाणी पंधरा ते वीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच सोलापूर या ठिकाणी तसेच धाराशिव, तुळजापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, जामखेड, बारामती, दौंड, अहिल्यानगर, जेजुरी, पुणे, खेड, जुन्नर, श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणी सुद्धा एक दहा पाच सहा मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, आवा, मालेगाव तसेच साक्री, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी सुद्धा दुपारनंतर थोडी वातावरणामध्ये परिस्थिती बदलत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता जो काही अमरावती जिल्हा आहे या ठिकाणी सुद्धा पोषक वातावरण काही जिल्ह्यातील भागामध्ये म्हणजेच मूर्तिजापूर या ठिकाणी होणार आहे. दुपारी दुपारनंतरचा हा हवामान अंदाज आहे. दुपारनंतर या भागामध्ये अशा प्रकारचा पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये नंतर संध्याकाळी थोड्याफार प्रमाणात परिस्थिती आपल्याला बदललेली मिळेल. जो काही मध्य महाराष्ट्र आहे या ठिकाणी सुद्धा बीड, लातूर, जो काय हा सोलापूर जिल्हा आहे या ठिकाणी धाराशिव या ठिकाणी सुद्धा पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जो काही नंदुरबार विदर्भातील एरिया या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. हवामान हवामान अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.